गारपिटीच्या परिस्थितीवर आमचं लक्ष आहे तसेच अलर्ट यंत्रणांना देण्यात आले आहे देवेंद्र फडणवीस काल रात्री काही भागात गारपीट झाली आहे आणि आजही काही भागात गारपीट किंवा अवकाळी पाऊस होईल असा अंदाज दर्शवण्यात आला या सगळ्या परिस्थितीवर आमचं लक्ष आहे आणि तसे अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं नुकसान होईल त्या ठिकाणी मदत करत आहोत मात्र नुकसान होऊ नये यासाठी त्या ठिकाणी अलर्ट देण्यात आले असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे बाईट देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री काही भागामध्ये काल रात्री गारपूट झाली आहे आणि आज आजही अंदाज आहे की काही भागामध्ये अवकाळी पाऊस किंवा गारपीट होईल आम्ही या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत आणि अशा प्रकारचे अलर्ट्स देखील आम्ही दिलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नुकसान होईल त्या ठिकाणी आपण मदत तर करतोच पण नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील जिथे जिथे आपल्याला माहिती आहे तिथे अलर्ट्स देण्यात आले बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी नागपूर